नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील एक मालिका सध्या सोशल मीडियावर वाईटरित्या ट्रोल होत आहे आणि त्यामागचं कारण देखील तसंच आहे. ही मालिका म्हणजेच येड लागलं प्रेमाचं. मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं मालिकेमध्ये आता बिबट्याने एंट्री घेतली आहे. येड लागलं प्रेमाचं मालिकेचा नवीन प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये मंजेरी रायाच्या मेहंदीचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी मेहंदी आणायला गेलेल्या निखिलवर बिबट्याने हल्ला केला आहे. आता गावात शिरलेल्या या बिबट्याला राया कसा सामोरे जाणार आणि गावकऱ्यांचा या बिबट्यापासून कसे संरक्षण करणार असे या प्रोमोच्या कॅप्शनमध्ये लिहिण्यात आले आहे. पण येड लागलं प्रेमाचं मालिकेच्या या नव्या प्रोमोमुळे मालिका चांगलीच ट्रोल होत आहे. या प्रोमोवर प्रेक्षकांनी कमेंट केले आहेत. बिबट्या ट्रेंडिंगला आहे म्हणून आता मालिकेमध्येही आला का? आमंत्रण नाही दिलं लग्नाचं म्हणून बिबट्या स्वतः आला काय राव? आता सिरियलमध्ये पण बिबट्या आला का? बिबट्या आणि लग्नाचा काय संबंध? उगाच मालिका वाढवायची म्हणून काहीतरी घुसवतात, अशा कमेंट प्रेक्षकांनी या मालिकेच्या प्रोमोवर केल्या आहेत. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.